हाय हॅलो नमस्कार मंडळी, homemaker vidya या चॅनलमध्ये मी विद्या तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे खुरासणीची चटणी किंवा कारळ्याची चटणी. आमच्याकडे खुरासणी म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात, बऱ्याच ठिकाणी कारळ्यासुद्धा म्हणतात. तर याच्यामध्ये खूप सारी जीवनसत्व वगैरे असतात. ही रोज एक चमचा खाल्लेली खूप चांगली असते. रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यामध्ये किंवा तुमचे जे सांधेदुखी असते, गुडघेदुखी असते ती कमी करण्यामध्ये याचा फार मोठा हात असतो. तर याची चटणी रोज तुम्ही जेवणाच्या ताटामध्ये एक चमचा जरी असेल तरी खूप सारा फरक पडतो. आणि तोंडी लावण्यासाठी पण वेगळं काहीतरी हवं असतं, तर त्यासाठी आज मी तुमच्यासोबत कारळ्याची चटणी किंवा खुरसाणीची चटणी कशी करायची, अगदी सोपी आहे, अगदी 5-10 मिनिटात होते. तर ते मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मला आता ज्या ज्या जिन्नस भाजून घ्यायच्या आहेत त्या मी ते भाजून घेते आहे. तर मी इथे थोडंसं चवीसाठी जिरं घेतलेलं आहे, ते सुद्धा मी अगदी थोडंसं भाजून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये खुरसणी टाकणार आहे. खुरासणी भाजताना काही काळजी घ्यायची आहे तुम्हाला. खुरासणी भाजताना खूप जास्त ओव्हरकुक करायची नाही आहे. बऱ्याचदा आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की ओव्हरकुक केल्यानंतर पदार्थांमधले घटक कमी होतात, पदार्थांमधले घटक कमी होत जातात. त्यामुळे भाजताना काळजी घ्यायची आहे. जेव्हा खुरसणी तडतडायला लागली आणि ती खूप प्रमाणात तडतडत असेल तर तेव्हा समजायचं की ती पूर्णपणे व्यवस्थित भाजली गेलेली आहे किंवा तिचा रंग बदलतो, खुरासणीला अगदी मस्त अशी शायनिंग येते, तेव्हा समजायचं की खुरासणी भाजली गेलेली आहे. तर खुरासणी आणि मिरची ह्या दोन गोष्टीच मला भाजून घ्यायच्या आहेत, त्यामुळे मी त्या अगदी व्यवस्थित भाजून घेते. खुरासणी असो, जवस असो किंवा इतर काही गोष्टींच्या चटण्या असो, शेंगदाण्याची चटणी असो, ह्या सगळ्या गोष्टी जेवणामध्ये यायला हव्या. कारण बऱ्याचदा आपल्या घरात वयस्कर लोकं असतात, त्यांना संधिवात वगैरे अशा काही गोष्टींचा त्रास होत असतो. तर तो कमी करण्यासाठी या गोष्टींचा उपयोग होतो. तर मी मिरच्या जास्त टाकत नाही आहे, थोड्याच मिरच्या टाकते आहे. आणि रेग्युलर आपल्या जेवणामध्ये जरी असेल ना तरी पुढेही आपल्याला हातपाय दुखण्याचा त्रास कमी प्रमाणात होतो. त्यामुळे जवस खाल्लेली शरीरासाठी अतिशय उत्तम असते. तर चला तर मग आता पुढची रेसिपी बघूयात आपण.
छानपैकी भाजलेले आहेत. आता हे थोडं नॉर्मल टेम्परेचरला आल्यानंतर आपण हे दळून घेणार आहोत. फुटलेलं आहे, छानपैकी दळून घेणार आहोत. सगळ्यात आधी मिरचीची पावडर करून घेऊ, बाजूला यात मिक्स करू आणि त्यानंतर लसूण बारीक करून घ्यायचं आहे. तुम्हाला जर जास्त लसूण टाकायचं असेल तर तुम्ही अगदीच. तर आता हा लसूण मी थोडासा मिक्सरला बारीक फिरवून घेणार आहे, थोडेसे तुकडे करून घेणार आहे फक्त. हे बारीक वगैरे करताना मी कुठेही पाण्याचा वापर करणार नाही आहे. तर बघू शकताय यात मी मिरची आता व्यवस्थित बारीक करून घेणार आहे लसणामध्ये. तर तुम्ही इथे बघू शकता मिरची अशी छान बारीक झालेली आहे. आता यात आपण खुरसणी टाकून घेणार आहोत. आणि खुरसणी दळताना एकसारखा मिक्सर चालू ठेवायचा नाही आहे, बंद चालू बंद चालू असा करायचा आहे, कंटिन्युअसली चालू ठेवायचा नाही आहे. त्यानंतर जे आपण चवीपुरता मीठ टाकणार आहोत ते सुद्धा आत्ताच याच्यात टाकून घेतोय आपण. तर बघू शकता मी यात खुरसणी वगैरे टाकून घेतलेली आहे, बघू शकता. तर आता मी हे बारीक करून घेते, आता मी हे बारीक करून घेते आणि नंतर भेटते तुम्हाला. बघू शकताय मस्त अशी कारळाची चटणी आपली बनवून रेडी आहे. अगदी सुंदर दिसते, टेस्टसुद्धा अगदी सुंदर असते तिची. तर तुम्ही ही चटणी अशा काचेच्या बरण्यांमध्ये किंवा तुमच्याकडे जे स्टोरेजचे डबे वगैरे असतील त्यामध्ये तुम्ही भरून ठेवू शकताय. शरीरासाठी सुद्धा अगदी खूप चांगली असते, त्यामुळे आवर्जून एकदा नक्की ट्राय करा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपीची टेस्ट कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.